नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हे सुंदर असं rubber band कसं बनवायचं ते. हे पहा, इकडे मी ग्रीन कलर लावलेला आहे, इथे मी येल्लो कलर घेतलेला आहे आणि या रबरमध्ये मी हे rubber band केलेलं आहे. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे rubber band करण्यासाठी मी ही 3 कलरची लोकर घेतलेली आहे आणि हे पहा, हा रबर घेतला आहे, आपली सुई आणि कैची. चला तर मग आता सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला ग्रीन कलरची लोकर घ्यायची आहे रबरमध्ये विणायला. हे पहा, आता आपल्याला इथे मॅजिक रिंग घ्यायची आहे. एक चैन घ्यायची आणि 6 सिंगल crochet करायचे आहेत आपल्याला. 1 2 3 4 5 आणि 1 6, 3 आणि 3 6, 6 सिंगल crochet घेतलेले आहेत मी. मोठा करायचा आणि इथून ही रिंग कंप्लीट करून घ्यायची. हे पहा, आता एक चैन घेतलेली तिथे नाही, तर जिथून आपण पहिला सिंगल crochet स्टार्ट केलेला तिथे आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी तुम्ही इथूनही मोजू शकता, 1 2 3 4 5 आणि 1 6. 6 म्हणजे आपला पहिला सिंगल crochet जिथून आपण घेतलेला तो, त्याच्यावर आपण स्लिप स्टिच करून घेणार आहोत. आणि ही रिंग आपण कंप्लीट करून घेणार आहोत. ही अशी, हे पहा, अशी आपली रिंग कंप्लीट होईल. आता आपण एक चैन घेणार आहोत पुन्हा आणि सेम सिंगल क्रॉशेटमध्ये 2 सिंगल crochet घेणार आहोत.
सेम याच्यामध्ये आपण 2 सिंगल crochet करणार आहोत. नेक्स्ट सिंगल क्रोशेटवर आपण पुन्हा 2 सिंगल crochet करणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक सिंगल क्रोशेटवर 2 2 सिंगल crochet करायचे आहेत, म्हणजे या राऊंडमध्ये आपल्याला एकूण 12 सिंगल crochet मिळतात. आता साखळीवर नाही तर पहिल्या सिंगल क्रोशेटवर आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायची आहे. हे पहा, असं आपलं राऊंड तयार होत जातो. एक चैन घ्यायची, पुन्हा सेम स्टिचवर एक सिंगल crochet. आता नेक्स्ट स्टिचवर आपण 2 सिंगल crochet घेणार आहोत. पहा, मी एक घेतला, नेक्स्ट स्टिचवर मी 2 घेतले. आता इथे मी रबर जॉईंट करते. हा आपला रबर आहे, हा जो आपला रबर आहे याला असं आपण आपल्या राऊंडवर ठेवणार आहोत. आता आपण 2 घेतले होते, या नेक्स्ट स्टिचवर आपल्याला स्टिच व्यवस्थित सिंगल crochet एकही मिस झाला नाही पाहिजे. नेक्स्ट याच्यावर आपण एक सिंगल crochet करणार आहोत.
पुन्हा नेक्स्ट याच्यावर आपण 2 सिंगल क्रोशेट घेणार आहोत. एक, आता 1 2 1 2 असे एकूण आपण 18 सिंगल क्रोशेट आपल्याला तिसऱ्या राऊंडमध्ये घ्यायचे आहेत. हे पहा मैत्रिणींनो, हे बरोबर असं रबर सेंटरला आलं पाहिजे, म्हणजे इकडून पण सेम आणि इकडून पण सेम असं आपण सेंटरला त्याला घेणार आहोत. आता मी इथे पुन्हा हा रबर असा घेऊन हे पहा, असा मी इथे हा रबर आपला जॉईंट करून घेतला आहे. थर्ड राऊंडमध्ये एकूण आपले 18 सिंगल क्रोशेट येतात. तुम्ही सेंटर पकडून रबर जॉईंट करायचा, म्हणजे जिथून तुम्ही त्याला जॉईंट कराल दुसरी बाजू जॉईंट करताना तुम्ही बरोबर रबर असा दोन्ही साईडनी सेंटरला आला पाहिजे असं जॉईंट करायचं. आता इथे आपण सिंगल क्रोशेट घेऊन ही आपली तिसरा राऊंड पण कंप्लीट करून घेणार आहोत. हे पहा, सॉरी, असा मी आपला हा रबर इथे जॉईंट करून घेतलेला आहे. आता आपल्याला एक चौथा राऊंड करायचा आहे. चौथ्या राऊंडमध्ये आपण पुन्हा एक चैन घेऊन सेम स्टिचमध्ये एक सिंगल क्रोशेट करणार आहोत. पुन्हा नेक्स्ट स्टिचमध्ये आपण एक सिंगल क्रोशेट करणार आहोत. नेक्स्ट स्टिचमध्ये 2 सिंगल क्रोशेट करणार आहोत.
पुन्हा नेक्स्ट एक, त्याच्या पुढे एक. आता आपल्याला 1 1 2 असे सिंगल crochet करायचे आहेत. असे या राऊंडमध्ये आपल्याला एकूण 24 सिंगल crochet मिळतात. हे बघा, मी हे असे 24 सिंगल crochet करून घेतलेले आहेत. आता पहिल्या सिंगल क्रोशेटवर आपण स्लिप स्टिच करून हा राऊंड पूर्ण करून घेऊया. एक चैन करा आणि धागा इथे कट करून घ्या. तिसऱ्या राऊंडमध्ये जेव्हा आपण रबर जॉईंट करतो तेव्हा मी एक सिंगल crochet घेऊन नेक्स्ट स्टिचमध्ये 2 घेतले होते आणि तिथे रबर जॉईंट करून त्याच्यावर मी एक सिंगल क्रोशेटने जॉईंट करून पुढे केले. नंतर मी अगदी सेंटर घेऊन म्हणजे इकडून आणि इथून असं सेंटर घेऊन इकडे हा रबर जॉईंट केलेला आहे आणि मी तिसरा राऊंड कंटिन्यू करून चौथा राऊंड केलेला आहे. आता आपल्याला सेम असंच येलो कलरमध्ये एक हे राऊंड शेप करून घ्यायचा आहे, तो मी करून घेते. हे पहा, हे ग्रीन कलरचं झाल्यानंतर आपण येलो कलरचं आणखीन एक त्याच्यासाठी राऊंड तयार करणार आहोत. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला मॅजिक रिंग घ्यायची आहे, एक चैन करायची आणि 6 सिंगल crochet घ्यायचे आहेत आपल्याला. 1 2 3 4 5 आणि 6.
पहिल्या सिंगल क्रोशेटवर आपण स्लिप स्टिच करून हे जॉईंट करून घेणार आहोत. एक चैन घ्यायची, पुन्हा सेम स्टिचवर आपल्याला एकूण 2 सिंगल crochet करायचे आहेत, एक आणि एक, 2. जसं आपण या राऊंडमध्ये केलेलं तसंच आपल्याला करायचं आहे. पुन्हा प्रत्येक स्टिचवर 2 2 सिंगल crochet असे आपल्याला एकूण ह्या सेकंड राऊंडमध्ये 12 डबल सिंगल crochet मिळतात. एकूण माझे 12 सिंगल crochet झालेले आहेत दुसऱ्या राऊंडचे. आता मी पहिल्या सिंगल क्रोशेटवर स्लिप स्टिच करून हा राऊंड कंप्लीट करून घेणार आहे. एक चैन. आता सेम स्टिचवर आणखी एक सिंगल crochet, एक, नेक्स्टवर 2, 1, 2 असे आपल्याला तिसऱ्या राऊंडमध्ये एकूण 18 सिंगल crochet मिळतात.
पहिल्या सिंगल क्रोशेटवर स्लिप स्टिच करून हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. एक चैन, सेम स्टिचमध्ये एक सिंगल क्रोशेट, नेक्स्टमध्ये एक सिंगल क्रोशेट, नेक्स्ट 2. आता आपल्याला 1 1 आणि 2 असं करून हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये एकूण आपल्याला 24 सिंगल क्रोशेट मिळतात. 1 1 2 असं करून हा राऊंड आपल्याला पूर्ण करायचा आहे. हे पहा मैत्रिणींनो, हे असे आपले 2 राऊंड तयार झालेले आहेत. आता आपल्याला पाकळ्या विणायला सुरुवात करायची आहे. हे ग्रीनवर आपल्याला येलो सरळ बाजूने ठेवायचं आहे, उलट्या बाजूने नाही. आपल्याला सरळ बाजूने ग्रीनवर येलो कलर ठेवायचा आहे आणि आता त्याच्यामध्येच आपल्याला पाकळ्या विणायच्या आहेत. मी याच्या आधी अशी सूर्यफुलाची डिझाईन पोस्ट केलेली आहे. हे रबरमध्ये आपण rubber band करणार आहोत. स्लिप not करून घ्या. आता याच्यामध्ये आपल्याला एका सिंगल क्रोशेटवर धागा आपली सुई घालून घ्यायचा आणि इकडे एक सिंगल क्रोशेटमधून सुई बाहेर काढायची. मी अगदी इझी सांगते, असं दोघांमधून दोन्ही एक एक सिंगल क्रोशेटमधून आपली सुई बाहेर काढायची आणि इथे आधी आपण धागा जॉईंट करून घेऊया. हे धागे नंतर आपण हाईड करणार आहोत.
असा मी धागा इथे जॉईंट करून घेतलेला आहे. आता 1 2 3 1 4, 4 चैन करून घ्या आणि ट्रिपल crochet आपल्याला करायचा आहे. येल्लोमधून काढला, सेम आपण ग्रीनमधून घेणार आहोत. इथे आपल्याला ट्रिपल crochet करायचं आहे. एक झाला ट्रिपल crochet. सेम सिंगल क्रोशेटमध्ये आपल्याला म्हणजे सेम स्टिचमध्ये आपल्याला पुन्हा एकदा आणखी एक ट्रिपल crochet करायचं आहे. आता 1 2 3 4, 4 चैन घ्यायच्या आणि नेक्स्ट स्टिचमध्ये एक स्लिप स्टिच करायची. अशा आपण पाकळ्या तयार करत जाणार आहोत. 4 चैन, 1 2 3 4, नेक्स्टमध्ये एक ट्रिपल crochet, सेम स्टिचमध्ये आणखी एक ट्रिपल crochet, 4 चैन आणि नेक्स्ट स्टिचमध्ये स्लिप स्टिच, 4 चैन, नेक्स्टमध्ये ट्रिपल crochet, सेम स्टिचमध्ये आणखी एक ट्रिपल crochet, 4 चैन, नेक्स्ट स्टिचमध्ये स्लिप स्टिच. अशा आपल्याला पाकळ्या तयार करत जायचं आहे. हे बघा, हे मी आता 3 3 6 7 8 पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. इथे आपण धागा मोठा करून ठेवूया. आता या गॅपमध्ये आपण हे सगळे धागे हाईड करून घेऊया.
मी सगळे धागे हाईड करून घेतलेत. त्याबरोबरच मी हे कॉटन घेतलेलं आहे. कॉटनसुद्धा मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. आता पुन्हा आपण पुढे आपल्या पाकळ्या कंटिन्यू करायच्या. 1 2 3 4 ट्रिपल crochet. एकही सिंगल crochet मिस करायचं नाही, नाहीतर पुढे पाकळ्या विणायला आपल्याला प्रॉब्लेम होतो. एका स्टिचवर 2 ट्रिपल crochet करायचे आहेत, 4 साखळ्या, नेक्स्ट स्टिचवर स्लिप स्टिच.
एक चैन घेऊन आपण धागा कट करणार आहोत. हे पहा, हे असं आपलं सुंदर असं rubber band तयार झालेलं आहे, फ्लॉवर rubber band. हे मागे जे आपले दोन धागे आलेले आहेत ह्याचा आपण गाठ मारून ह्यांना आपण कट करून घेऊ. तुम्हाला हवंय तर तुम्ही हाईडसुद्धा करू शकता. हे पहा, हे असं आपलं सुंदर असं फ्लॉवर rubber band रेडी झालेलं आहे. हे बघा, आवडलं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.